CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात भुलाबाई महोत्सव मोठ्या जल्लोषात केशवस्मृती प्रतिष्ठान, भगिनी मंडळ व इनरव्हील क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न. नव्या पिढीला माहीत नसणाऱ्या आपल्या संस्कृतीच्या अस्सल खुणा असणारी लोकगीते, लोकनृत्य व लोककला यांचे संवर्धन आणि विकसन व्हावे, तसेच नव्या पिढीवर हे संस्कार व्हावे या हेतूने चोपडा येथे केशव स्मृती प्रतिष्ठान जळगाव, भगिनी मंडळ चोपडा व इनरव्हील क्लब चोपडा यांच्या संयुक्त विद्यमाने भुलाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. येथील भगिनी मंडळाच्या सांस्कृतिक सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी मंचावर भगिनी मंडळाच्या अध्यक्ष पूनम गुजराती, इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष डॉक्टर वैशाली सौंदाणकर व केशव स्मृती प्रतिष्ठानच्या प्रीती झारे यांचीही उपस्थिती होती. या भुलाबाई महोत्सवात भुलाबाई विषयक पारंपरिक लोकगीते, लोकनृत्य सादर करण्यात आली व सामाजिक संदेश दिला. प्रथम व द्वितीय, तृतीय विजेत्या गटांना स्मृतिचिन्ह व पारितोषिके देण्यात आली. हा महोत्सवात बालवाडी ते चौथी, पाचवी ते दहावी असा खुला गट असे तीन गट सहभाग होता. प्रत्येक संघाला रंगमंच व्यवस्थेसह सादरीकरणासाठी 5 मिनिटांचा कालावधी देण्यात आला. महोत्सवात भगिनी मंडळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इनरव्हील क्लबच्या सदस्या उपस्थित होते. यावेळी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक महिला मंडळ हायस्कूल व तृतीय क्रमांकाचे पारितोषिक अमर संस्था संचालित बालमोहन आदर्श बालवाडीला मिळाले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
अध्यक्षा आदरणीय सौ वैशाली सौंदरकर मॅडम भुलाबाई स्मृतीची
भाद्रपदेचा महिना आला, आम्हा मुलींनो आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला आपल्या माहेरी माहेरी. आनंदाची वाट बरी, डोल्या बाई डोल्या डोल्यांची काठी, बोला शंकर नसण्यात मजासाठी रुसली, पती गेले वनवासी, एवढा सुंदर कोणाचा फुलाबाई फुलोदी, फुलोदीची राणी परगती पाणी, तिची सुटली वेणी, धावा धावा कोणी पंढरपूर परदेशी, सीतेचा मुलगा हलवा कोणी आणा खाऊची.
कार्यामध्ये अग्रेसर असतात. त्याच पद्धतीने भव्य दिंडी रिंगण सोहळ्याचं आयोजन आमच्या संस्थेने आयोजित केलेलं होतं. गोपाळकाल्याच्या दिवशी दहीहंडी महोत्सव देखील
सामाजिक चळवळ चालवतो आहे. यामध्ये आपण आर्थिक
मॅडम सरकार नाही सर.
थांबा, आमच्या बॅनर सोबत या. एक बॅनर कुठे दिलाय शोधा ना बॅनर. सरांनी तिथे लावायला दिलं ना बावेस मोठं बॅनर. तिथे नव्हते लावायचे, इथे रॅली सोबत होतं. तिथे तर आपलं नाव आहे त्याच्यावर मोठ्या बॅनरवर. सांगू त्यांना यार काय काम होते.
नाही, नेहमी नाही जात, आता पहिल्यांदा.
इकडनं येईल व्यवस्थित, त्या साईडने. सोडू गुलाबाईच असं हे कोणी तुम्ही पण या ना मॅडम, या ना.
त्यानंतर महिला मंडळ गायत्री स्कूल चोपडा तिसऱ्या क्रमांकाला तुमचं सादरीकरण असणार आहे. या ठिकाणी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून धकाधकीच्या युगात आपण बऱ्याचशा पारंपरिक कला आपण विसरत जातोय, त्या कलांचं संवर्धन व्हावं हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून स्थानिक लोक परंपरांची आणि संस्कृतीची ओळख करून देऊ असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करेल. आजच्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आदरणीय कावेरी कमलाकर मॅडम, पोलीस निरीक्षक, ग्रामीण पोलीस स्टेशन चोपडा.
आदरणीय सो मनीषाताई खडके याही आपल्याला या ठिकाणी अतिथी म्हणून लाभलेले आहेत. त्यासोबत सो वैशालीताई सोमनारकर, इनरव्हील क्लब ऑफ चोपडाच्या अध्यक्ष त्या आहेत, त्याही या ठिकाणी आपल्याला लाभलेल्या आहेत कार्यक्रमाप्रसंगी. त्यानंतर आदरणीय सो अश्विनीताई गुजराती, डिस्ट्रिक्ट ESO अध्यक्ष याही आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी लाभलेले आहेत. तदनंतर आदरणीय केशव स्मृती प्रतिष्ठान ललित कला संवर्धनी प्रमुख श्री पियुषजी रावळ सर.
आम्ही म्हणजे कालचा गणपती उत्सव होता, पण गणपतीमध्ये फक्त आम्ही बंदोबस्ताचं काम करतो, म्हणजे धार्मिक उत्सवात आम्हाला सामील होता येत नाही. आमच्या आमच्या ड्युटीमध्ये आम्ही खूप रमलेले असतो किंवा आम्हाला फार काळजीपूर्वक आमची ड्युटी करावी लागते. इथे इतक्या लेडीज आणि मुली जमलेल्या आहेत. आता आपल्या मी माझ्याविषयी बोलेल, म्हणजे हे बाकीचं काही बोलणार नाही जास्त, पण मला बोलवलं तुम्हाला काहीतरी माझ्याकडून ऐकायला मिळावं किंवा शिकायला मिळावं किंवा काहीतरी असं वेगळं थोडंसं तुम्हाला वाटावं यासाठी मला बोलवलं असं माझ्या लक्षात येत आहे. मी एक इन्स्पेक्टर आहे. माझ्याकडे रोज कोणत्या ना कोणत्या प्रकारचे गुन्हे आणि गुन्हेगारांशी जास्त संबंध असतो आमचा. पोलीस स्टेशन म्हणजे सर्वसामान्य चांगल्या जनतेने यायचं, उगीच फिरायला आलो वगैरे असं काही ठिकाण नाही. ज्यांना काही प्रॉब्लेम असतात किंवा ज्यांना त्रास होतो किंवा काही गुन्हे घडलेले असतात तेच लोक आमच्याकडे जास्त येतात. त्यामुळे आमचा नेहमी संबंध त्यांच्याशी येतो. आणि ते काम करता करता आज माझे 32 वर्ष पूर्ण झालेले, नोकरीमध्ये खूप खूप म्हणजे खूप अनुभव मिळालेले आहेत. आणि लोकांमध्ये पुढे होऊन काम करणं आणि उगीचच करायचं म्हणून काम करणं, आपल्यात कॅटेगरी असतात सर्वांमध्ये. तुमचे शिक्षक जरी असतील किंवा इतर डिपार्टमेंटचे कोणते, उगी करायचं म्हणून करायचं, आपल्याला आहे नोकरी म्हणून यायचं, मुलांना काहीतरी शिकवायचं जायचं. आमचं बी उगीच पाट्या टाकायचं म्हणून काठी घ्यायची, कुठेतरी उभं राहायचं, काहीतरी करायचं आणि टाइमपास करून निघून जायचं, असे प्रकार असतात. आणि पुढे होऊन काम करणारे पण असतात. ते पुढे होऊन काम करणारे पुढल्या 100 मधल्या 10 फळीचे जे लोक असतात त्यामधली मी एक आहे. त्यामुळे मी जिल्ह्यामध्ये एकटीच आतापर्यंत इन्चार्जशिप करते. काही होत्या पण त्या नाहीत आता. जिल्ह्यामध्ये मी एकमेव लेडीज आहे की इन्चार्जशिप करते. मी काम खूप मन लावून करते आणि खूप चांगल्या पद्धतीने करते, त्यामुळे मी सगळं व्यवस्थित, माझं जीवन सुद्धा व्यवस्थित जगते. मुलींच्या बाबतीत मी सांगेल तर रोज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रकार आपल्याला ऐकायला मिळतात. बदलापूरची घटना एक उदाहरण आहे, किंवा ही बदलापूरची घटनाच काय, आपल्या इथे गणपती सुरू झाले म्हणजे पहिल्या दिवशी स्थापना झाली त्या दिवशी एक खूप मोठा इन्सिडेंट झालाय, माहिती आहे का सर्वांना?
सर्वांना टोटल लोकांना माहिती आहे. अतिशय निष्ठुरपणे, क्रूरपणे तो मुलगा नशेत होता. त्याने अतिशय निष्ठुरपणे, म्हणजे बदलापूर किंवा देशात इतर ठिकाणी खूप लांब राहिले, आपल्या अगदी जवळ आहे ही घटना, त्यामुळे आपल्या सर्वांना माहिती पाहिजे. अगदी निष्ठुरपणे त्या मुलीला मारलेलं आहे, तिच्यावर बलात्कार केला, तिचं डोकं फोडलं. असा मोठा दगड होता तो, त्या दगडाने तिचं डोकं फोडलं आणि तिला फरफटत ह्याच्यात शेतात नेलं 100 मीटर पर्यंत कपाशीच्या शेतात, आणि परत बलात्कार केला आणि परत तिचे पाय असे दोन्ही पाय असे तोडले आणि पाय पिरगळून तोडून मोडून टाकला. म्हणजे इतकं निष्ठुरपणे हे गुन्हेगार आपलं काम करतात. त्यामुळे आपण प्रत्येक आईने किंवा प्रत्येक मुलीने अगदी सतर्क राहायला पाहिजे. लहानपणापासूनच मुलींना खूप डेअरिंग पास आणि खूप असं प्रशिक्षण द्यायला पाहिजे. गुड टच बॅड टच म्हणजे ह्या लहान मुलींना इतकं कळत नसतं, पण ते आपल्या आई वडिलांचं काम आहे सांगायचं. आईला जर काय माहिती नसेल, आई स्वतःच्याच तालात असेल तर ती मुलींना काय सांगेल. पण आईंनी सुद्धा, प्रत्येक आईने सतर्क व्हायला पाहिजे, आपल्या मुलीवर नजर पाहिजे. शाळेत जेव्हा मुली येतात तेव्हा शिक्षकांची नजर पाहिजे. प्रत्येक गोष्टीला असं ऑब्झर्वेशन पाहिजे आपल्या मुलीकडे, नजरेच्या आड जाता कामा नये. किंवा आणि याच्यात जी गुन्हेगारी होती ती गुन्हेगार, ते गुन्हेगार जास्तीत जास्त जवळचे असतात आपल्या, आमच्या लक्षात येते.
तीन गटांमध्ये ही स्पर्धा होणार आहे. सुरुवातीला लहान गट, नंतर मोठा गट, नंतर खुला गट. त्यामुळे आता चिकचिकाट बंद करूया. सगळ्यांनी चिकचिकाट बंद करा. चला आपण सगळे ओम म्हणूया. म्हणायचं 1 2 3 म्हणा. म्हटला सगळ्यांनी? ऐकूच नाही आला. म्हणा.
सोन्याचा झुमका, चांदीची पैंजण आणि फुलाची राजा तुझी साथ पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटा बंगला, सोबतीला देव तुझी परिवार पाहिजे. सोने, चांदी, गाडी, बंगला या गोष्टीबरोबरच आपल्याला आपला परिवार खूप महत्वाचा असतो. याचे कारण आता तुम्हाला पुढे समजेलच. कॉलेजला मुली निघाल्या निघाल्या, केस फाटलं घाबरली घाबरली, मनात मी घाबरले घाबरले, आता मी बाई लोकेशन पाठवले पाठवले, मदतीसाठी 112 नंबर डायल केला डायल केला, आता माझा दादा येणारा येणारा, दादांच्या कुशीत जाणारा जाणारा, काठ्या मारा लाठ्या, सावधान व्हा, तुम्हाला पोलिसाचं पोलिसाचं. बापरे, हे असंच सुरू राहणार तर आम्ही मुली कसं काय शिकणार? यासाठी जुडो, कराटे शिकणे फार गरजेचे आहे आणि आपल्या रक्षणासाठी आईने दुकान लागला तरी चालेल, पण अशा नराधमांचा नाश करणे गरजेचे आहे. डामा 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 रूपाने, डामरूच्या तालावर गुरुजी नाचे, ताडा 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 तांडवाने, ताशाच्या तालावर गुरुजी नाचे. बाई गं, आपल्या गुरुजीचा तांडव खरंच किती छान. असे वेळप्रसंगी तांडव करावे लागतात. एक एक ताना पेरत जाऊ सरकारच्या दारी, अडवू नका थाट, बहीण लाडकी भारी, लेक लाडकी योजना आहे तुमची भारी, मोफत मुलींना शिक्षण दिले घरोघरी, एक एक ताना पेरत जाऊ सरकारच्या दारी, त्याच उज्ज्वला योजना आहे तुमची भारी, महिलांना सिलेंडर दिले घरोघरी, एक एक ताना पेरत जाऊ सरकारच्या दारी, महिला सन्मान योजना आहे तुमची भारी, आचारसंहितामध्ये फिरून आलो माहेरी, एक एक ताना पेरत जाऊ सरकारच्या दारी, आरोग्यासाठी.
मी दुर्गा ग भवानी, मी दुर्गा ग भवानी, होईल सक्षम स्वाभिमानी, करतील सक्षम स्वाभिमानी. शिक्षण झालेच पाहिजे, अपराधीला शिक्षा मिळालीच पाहिजे. अगं अगं सखे, सखे, बोल ना ग सखे, तुला माहिती आहे आपल्या देशाची प्रगती किती झाली? चल सगळ्यांना सांगूया. बंधू येईल माहेरी न्यायला,
गौरी गणपतीच्या सणाला. बंगाली सुंदराची येईल न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. आदित्य एलवर पोचला शून्याकाशी, आदित्य एलवर पोचला शून्याकाशी, माझा गगनयान जाईल आकाशी, गगनयान जाईल आकाशी. इस्रोचा अमोल महाराष्ट्राची सुंदर शान, गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला. भाकरने घेतले ऑलिम्पिक मेडल, भाकरने घेतले ऑलिम्पिक मेडल. अमन शेरावत कुस्तीत जिंकला, अमन शेरावत कुस्तीत जिंकला. लाडक्या बहिणीची योजना राबवली, रक्षाबंधनाच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला.
मैत्रिणींनो, आपल्याला जर आपली पुढची पिढी जपायची असेल तर आपल्याला सगळ्यात पहिले आपल्या स्वतःमध्ये बदल करावे लागतील. ते बघा.
बंधन सारे तोडूया, स्वातंत्र्याला जपूया. बंधन सारे तोडूया, स्वातंत्र्याला जपूया. या गया सम्राटांनो, लाडक्या बायांनो, या गया सरांनो, लाडक्या बायांनो, बंधन सारे तोडूया, स्वातंत्र्याला जपूया. शृंगार हा सोडून प्रहार शिकूया, शृंगार हा सोडून प्रहार शिकूया. सोडूया नाही हाती हत्यार घेऊया, सोडूया नाही हाती हत्यार घेऊया. मोबाईल सोडूया, स्वातंत्र्याला जपूया. बंधन सारे तोडूया, स्वातंत्र्याला जपूया. मोबाईल फेकून मुलांना वेळ देऊया, मोबाईल फेकून मुलांना वेळ देऊया. संस्कार देऊन चांगला नागरिक घडवूया, संस्कार देऊन चांगला नागरिक घडवूया. जपतो माहेर तसे सासर जपतो माहेर तसे.
धन्यवाद. धन्यवाद.
स्मृतिचिन्ह, लेखणी आणि गुलाबपुष्प देऊन आपण आदरणीय कावेरी कमलाकर मॅडम यांचा सत्कार आपण या ठिकाणी करावा. शाल, स्मृतिचिन्ह, लेखणी आणि गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी हा सत्कार होतोय. आजच्या या भुलाबाई महोत्सवाच्या त्या समितीमध्ये नेहमीच अग्रेसर असतात. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित, खरं तर हा कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये आणि स्पर्धेत सहभागी आणि विजयी होणाऱ्या.